कोपऱ्यातून भाविक भक्त प्रदीपजी मिश्रा महाराज यांची कथा श्रवण करण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची पुण्यतिथी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. या थाटामाटात पुण्यतिथी निमित्त भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह आहे आणि त्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये प्रदीपजी मिश्रा महाराज यांची कथा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून भाविक भक्त चाकरवाडीमध्ये कथा आहे श्रवण करण्यासाठी दाखल झालेले महिला भगिनी मोठ्या संख्येने आपल्याला असताना पाहायला मिळतात. माझ्या पाठीमागे पाहू शकता की मोठं असं त्या ठिकाणी व्यासपीठ आहे. व्यासपीठापासून काही अंतरावर या ठिकाणी महिला भगिनी बसलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मी त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नेमकं त्या कुठून आल्या, नेमकं प्रदीपजी मिश्रा महाराज यांची कथा कधी ऐकली होती का, काय नेमकं हे याच विषयावर संवाद साधणार आहे. ताई, काय सांगाल, तू कुठून आलात?
बीडवरून.
काय कथा किती वेळेस तुमची ऐकायची?
नाही, पहिलाच टाइम आहे आमचा.
या अगोदर प्रदीपजी मिश्रा महाराज यांची कथा कधी ऐकली होती?
नाही, पहिलीच वेळ आहे आमच्या ऐकायची.
नेमकं काय वाटतं, प्रदीपजी मिश्रा महाराज ऑनलाईन वगैरे कथा वगैरे ऐकली होती का त्यांची?
हो, ऑनलाईन ऐकत होत ना आम्ही त्यांचं ऐकून. आम्ही पण पुजारीच आहेत महादेवाचे. हां, बीडला जटाशंकर मंदिर आमचंच आहे. छान वाटतं आम्हाला ते ऐकून.
नेमकं काय सांगाल ताई, कथा ऐकण्यासाठी आलात, काय वाटतं?
छान वाटतं, खूप छान वाटतं. आम्ही पण जटाशंकर मंदिरचे पुजारीच आहेत. ते जटायुनी नाही का, जटायू पक्षी मारले होते रामाच्या वेळेस, ते मंदिर आमचंच आहे.
नेमकं या अगोदर सुद्धा प्रदीपजी मिश्रा महाराज यांचं कुठं श्रवण केलं होतं का कथेचं?
नाही, कुठंच नाही, पहिल्या वेळेस.
ऑनलाईन वगैरे?
ऑनलाईन करतो दररोज.
काय सांगाल ताई, कुठून आलात, कथा श्रवण करताय?
आंबडून आले मी, माझं हे चौथं पंडाल आहे.
हां.
आणि मला औरंगाबाद सिटीतच मला अनुभव आला, खूप अनुभव आला की मला 3 महिन्यात द्यायच्या ऐवजी मला तिसऱ्याच दिवशी मला गोड बातमी दिली बाबांनी. आणि मी आनंदाने जिथं बी महाराष्ट्रात मराठवाड्यात असेल तिथं मला 11 पंडाल जायचं आहे असं महाराजाला साकडं.
लाखोच्या संख्येने भावी भक्त येत आहेत. पाठीमागच्या कडीला तुम्हाला जागा भेटली, पाऊस आला तर कसं?
हो, तरी प्रसन्न आहे, प्रसन्न आहे. भिजलं तरी चालतं, तेच वाळविणार आहेत, तेच भिजविणार आहेत, तेच सांभाळणार आहेत. त्यांनी हाताला धरून आणलं इथं, ते आम्हाला सांभाळणार.
अनेक कथाकार आहेत, त्यांच्या सुद्धा कथेला एवढी पब्लिक जुळताना पाहायला मिळतं, कारण की सिहोरचे महाराज आहेत.
7 दिवस.
काय नेमकं काय विशेष आहे?
विशेष म्हणजे यांचा असा अनुभव आहे की हे सगळे दुःख, सगळ्यांचे अडचणी, सगळ्याचे मनोकामना अगदी व्यवस्थित पार पाडते तो. आणि लोकांच्या इतक्या भावना बसल्या की ते त्यांच्याशिवाय आता जगूच शकत नाही, इतकं त्यांचं महत्त्व झालं.
काकू, काय नाव, कुठून आलात आपण?
मी पैठणवरून आलेली आहे.
हां हां.
मी पहिल्यांदाच आलेली आहे, त्याच्यामुळं
खाली बसून, खाली बसून.
मी पहिल्यांदाच आलेली आहे, मी पैठणवरून आलेली आहे.
हां.
हां.
नेमकं काय या अगोदर कधी कथा ऐकली होती का ऑनलाईन वगैरे?
ऑनलाईन पण नाही ऐकली.
नाही का?
हां हां. दुसऱ्याने सांगितली ती ऐकली
Mauli Media का
हां,
आणि नंतर महादेवाला जाण्याचं मंदिरात सुरू केलं आणि आता इथं समजलं मला की इथं
बसूनच घ्या. हां.
बसून घे.
चाकरवाडीला शिहोरवाले प्रदीप मिश्राजी येणार आहेत, म्हणून मी आलेले आहे आज. हां.
आजी, काय कुठून आलात?
मी आले धाराशिवरून.
हां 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 बरं, नेमकं किती वेळेस आहे कथा ऐकण्याची?
हां, मला माझी ही चौथी वेळ आहे, चौथी वेळ आहे.
हां, या अगोदर काय प्रसंग काय आले का तुम्हाला कथा ऐकून?
मला लय छंद आहे ती कथा ऐकायचा.
हां,
हां, लय आवड आहे. चौथी वेळ आहे माझी.
चौथी वेळेस आहे. नेमकं काय वाटतं या अगोदर, काय कसं काय वाटलं ही कथा ऐकून, कसं वाटणार आहे?
काय नाही, कथा ऐकली तर आपली मनोकामना पूर्ण होती.
हां हां
हां, काय इच्छा असेल ती पूर्ण होती.
हां, नक्कीच या ठिकाणी पाहतोय मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने भावी भक्त आहेत ते चाकरवाडीमध्ये कथा श्रवण करण्यासाठी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कारण की या ठिकाणी पाहिलं की कोणाची चौथी, कोणाची पाचवी, कोणाची आठवी, कोणाची पहिली अशी वेळेस कथा ऐकण्याची, कारण की जी काही महाराज सांगतात ती मनोकामना नक्कीच पूर्ण होती असं सुद्धा म्हटलं जातं. या ठिकाणी बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार. काय सांगाल, तुम्ही सुद्धा कथा ऐकण्यासाठी या ठिकाणी पोहोचलाय, नेमकं काय वाटतं? या अगोदर कधी कथा ऐकली होती का प्रदीपजी मिश्रा महाराजांची? नेमकं पहिलीच वेळ आहे तुमची कथा ऐकण्यासाठी, काय
पहिलीच वेळ. जय सद्गुरुनाथ माऊली. आम्ही एकतर माऊलींचे सेवक आहोत आणि भाग्य असं की माऊलींच्या दरबारात प्रदीपची मिश्रांची यांची कथा ऐकण्याचं भाग्य लाभायला हे खूप मतभाग्य आमचं. प्रथम वेळ आमची कथा ऐकण्याचं. रामायणामध्ये एक ओळ आहे, बिनु सत्संगन हरिकथा तेही बिन मोहन भाग, मोह गये बिन रामपद होईन दृढ अनुराग. एक संताच्या संगतीमध्ये आपल्याला आपल्या प्रदीपजी मिश्राजी यांची कथा ऐकायला भेटायला आहे. खूप मोठं भाग्य आहे सर्व भाविक भक्तांचं.
नेमकं काय सांगाल? कारण की मोठ्या संख्येने भावी भक्त दाखल झालेले, कुणाला जागा पूर्ण, कारण की पेंडॉल आतापर्यंत प्रदीपजी मिश्रा महाराज आले पण नाहीत, तोपर्यंतच जे काही पेंडॉल आहे पेंडॉलच्या बाहेर भावी भक्त येतात, जागा पुरेल काही?
दादांच्या इथे आत्तापर्यंत कोणालाच त्रास झालेला नाही, याच्या पुढे कधी सर्वांची व्यवस्था होणार आहे. हे फक्त दादांची कृपा आहे. किती लोक येऊ द्या, 10 लाख येऊ द्या, 20 लाख येऊ द्या, सर्व सुखरूप, सर्वांना व्यवस्थित जागा मिळणार, सर्व सुविधा होणार.
प्रतिदिन साधारणतः किती भावी भक्त येतील?
सरासरी 5 ते 10 लाख पब्लिक राहील.
या ठिकाणी आपण पाहतो की काही भावी भक्तांशी संवाद साधताना आपण त्यांच्याशी चर्चा करताना म्हटलो साधारणतः या ठिकाणी 4 ते 5 भावी भक्त दररोजचे दररोज राहतील असं सुद्धा अंदाज वर्तवला जातोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भावी भक्त या चाकरवाडी नगरीमध्ये आलेत. प्रदीपजी मिश्रा महाराज यांची कथा श्रवण करणार, त्या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जाणार असं सुद्धा प्रत्येकाच्या, कारण की अनेक वेळा कोणाची पहिली कोणाची चौथी अशी वेळच आहे कथा श्रवण करण्याची आणि नक्कीच कोणता तरी यातून संदेश, चांगला संदेश घेऊन जातील अशी शक्यता प्रत्येकाच्या तोंडातून, प्रत्येकाच्या मुखातून निघताना सुद्धा पाहायला मिळत आहे. Mauli News Media साठी अभिजित पवार, चाकरवाडी, Beed.